नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस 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 या विद्राव्य खताविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत आणि यामध्ये असे काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे जी माहिती तुम्ही आज पहिल्यांदाच ऐकत असाल आणि ज्या शेतकरी मित्रांना एकोणीस एकोणीस विषयी डिटेलमध्ये माहिती आहे त्यांनी देखील हा व्हिडिओ पाहावा, कारण यातून तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला भेटेल. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एकोणीस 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 म्हणजे एकोणीस टक्के नायट्रोजन, एकोणीस टक्के फॉस्फरस आणि एकोणीस टक्के पोटॅश असं आपल्याला या सोल्युबल फर्टिलायझरमध्ये मुख्य अन्न घटक आहेत हे आपल्याला बघायला भेटतात. आपल्या पिकाच्या वाढीच्या पहिल्या प्राथमिक टप्प्यामध्ये आपल्याला एकोणीस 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 हा विद्राव्य खत खूप चांगल्या प्रकारे आपल्या पिकाची डेव्हलपमेंट करण्यामध्ये मदत करतो. ज्यावेळेस कोणतंही पीक असू द्या, ते आपलं सोयाबीन असू द्या, ते आपलं हरभरा असू द्या, हे पीक ज्यावेळेस आपण प्राथमिक अवस्थेत असतं त्यावेळेस आपण ह्या एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर केल्यास आपल्याला निश्चित फायदा होतो. या खताचा वापर केल्यामुळे आपली रूट डेव्हलपमेंट, आपल्या पिकाची रूट डेव्हलपमेंट, आपल्या पिकाची शूट डेव्हलपमेंट म्हणजेच मूळ आणि आपल्या पिकाचं जे शूट असतं म्हणजेच खोड असतं यांचं व्यवस्थित डेव्हलपमेंट होण्यासाठी या खताचा आपल्याला निश्चित चांगल्या प्रकारे उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही हा खत आपल्या पिकाच्या प्राथमिक अवस्थेमध्ये निश्चित वापरा. सोबत या विद्राव्य खतामध्ये आपल्याला मॅग्नेशियम, मँगनीज, मॉलिब्डेनियम सोबत आपल्याला लोह म्हणजेच एफ ई या विद्राव्य खतामध्ये आपल्याला दिसून येतात. आणि हा विद्राव्य खत हा ॲसिडिक इन नेचर असतो, म्हणजे आम्लधर्मीय असा विद्राव्य खत असतो. यामुळे जर आप तुम्ही हा विद्राव्य खत ड्रिपरद्वारे आपल्या शेतामध्ये त्याचं फर्टिगेशन करत असाल तर तुमचे जे ड्रिप चॉकअप होण्याचं प्रमाण आहे ते कमी होतं ह्या ॲसिडिक नेचरमुळे. यानंतर या विद्राव्य खतामध्ये एन पी केचा बॅलन्स आहे, म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तीन मूलद्रव्यांचं म्हणजेच अन्नद्रव्यांचं एक समान आणि संतुलित असं कंपोजिशन असल्यामुळं आपल्या पिकाला याचा अपटेक करण्यामध्ये खूप मदत होते. म्हणजे एकदम सुलभरित्या आपल्याला या अन्न घटकांचं अपटेक आपल्या पिकामध्ये झालेलं दिसून येतं. आणि सोबतच शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला जबरदस्त अशी टिप्स सांगतो मी ह्या खताची, की हा खत आपण कोणत्याही पिकामध्ये, ते फुलवर्गीय असू द्या, ते फळवर्गीय असू द्या, शेंगावर्गीय असू द्या, जे आपले सगळे भाजीपाला पिकं असू द्या, ह्या सर्व पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोणीस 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 हा कोणत्याही स्टेजला यूज केला जाऊ शकतो. प्राथमिक अवस्थेत यूज केलं तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात, कारण यापुढच्या ज्या अवस्था असतात पिकाच्या, ज्यामध्ये त्याला स्पेशलाइज आपल्याला डोस द्यावा लागतो, म्हणजेच फॉस्फरसची गरज जास्त असते काही काही फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, किंवा ज्यावेळेस शेंगा भरण्याची अवस्था असते त्यावेळेस आपल्याला पोटॅशची गरज जास्त प्रमाणात असते.
परंतु आपण एकोणीस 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 हा विद्राव्य खत कोणत्याही स्टेजला यूज करू शकतो. या विद्राव्य खताची फवारणी करत असताना आपण सगळ्याच प्रकारच्या पेस्टिसाइडमध्ये म्हणजेच कीटकनाशकामध्ये आपण याचा यूज करू शकतो. सोबत आपण बुरशीनाशकामध्ये देखील याचा यूज करू शकतो. एकोणीस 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 हे एक ऑलराऊंडर सोल्युबल फर्टिलायझर आहे. त्याचा वापर तुम्ही निश्चित करा, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. या व्हिडिओसाठी इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.